आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज आणि सगळा समाजावरच करायचा जे नियम तुम्ही अन्य धर्मीय लोकांना लावता ते नियम आमच्या हिंदू समाजाला पण लावा एवढी सरळ सोपी मागणी आहे एवढं सरळ सोपं आमचं म्हणणं आहे हे तुम्ही अगर करत नसाल तर मुळामध्ये तुम्ही आमच्या हिंदुत्वादी सरकारचं नाव खराब करतात मी काय सगळ्याच अधिकाऱ्यांना इथे इशारे देत बसत नाही डिपार्टमेंटमध्ये चांगलेही अधिकारी आहेत पण त्या डिपार्टमेंटचं नेतृत्व आमच्या आदरणीय देवेंद्रजी करतायत आमच्या हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि हे काही मोजके अधिकारी अगर आमच्या डिपार्टमेंटचं आणि सरकारचं नाव खराब करत असतील तर त्याबद्दल तिथं तक्रार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीसांना करणार आहोत जेणेकरून जो हिंदू समाजावर जो का अन्यायची भावना जी तयार झालेली आहे ते होता कामा नये याची काळजी आम्ही आता यापुढे घेणार आहोत तुम्ही जे मात्र उद्धव ठाकरे जे आहेत ते कोकणामध्ये दौऱ्यावर आहेत त्यांनी ते टीका केली आहे की तुमचा जो भगवा आहे तो डागाळलेला आहे आणि खरा भगवा आहे तो आम्ही दिल्लीवर भडकवून त्याच्या मुळात धर्मांतर झालेला आहे त्याचं नाव मुल्हाला उद्धव ठाकरे आहे त्याच्यात त्यांनी अन्याय भगव्याबद्दल तोंडात शब्द काढू नये त्याच्यात रक्त पण हिरवं झालेलं आहे म्हणून तेवढं पर्यंत आहे याबद्दल आहे का एक नागपाडा मध्ये जो नाग मंदिर आहे नागोबा मंदिर आहे तिथे एक तर हे लोक पूजा अर्चना वर्षभर करायला देत नाही यांचं म्हणणं तुम्ही एकच दिवस करा दुसऱ्या मुद्दा म्हणजे त्या मंदिराच्या अवती हे लोक सर्रास विकताय आता ही परवानगी दिली कोणी मंदिराच्या परिसरामध्ये अगर सर्रास तुम्ही गौमास अगर विकत असाल बीज देत असाल तर मग तिकडचा तो बीएमसीचा अधिकारी हा नेमका कोणाच्या दाड्या कुरवडतोय कुठल्या नियमाखाली त्यांना बीफची परवानगी दिलेली आहे उद्या अगर ते त्याच्यावर बोट ठेवून अगर कायदा आणि सुव्यवस्था खराब झाला खराब झाली मग कोण जबाबदार असणार म्हणून हा विषय जो आमच्या नजरेसमोर आलाय तो मी बोलून दाखवलेला आहे आता यापुढे संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई होतात हे पाशिर्वादा हे आता आम्हाला शोधायला लागेल ना की प्रशासनामधला औरंगजेब कोण कोणत्या कोण या अशा हिरव्या सापडण्या हिरव्या सापांना ताकद देत आहे इथे तुम्ही सर्रास हिंदू समाजात साधं हे जे घंटानाथ आरती झाली हे वीस दिवसापासून बंद आहे का का कोणीतरी त्या मोहम्मद अली रोड किंवा नळ बाजारातून तक्रार केली म्हणून त्यांच्या बापाची मुंबई तुमच्या आदर सगळ्या पाच पाच वेळा बोंगे व्यवस्थित वाचत आहेत तिथे हायकोर्टचा ऑर्डर पण तुम्ही पाळत नाहीये मग इथे हिंदू समाजावर अन्याय का हात तर मला साधा प्रश्न आहे सर्व धर्म समावाचा ठेका फक्त हिंदू समाजाने नाही घेतलाय आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा